श्री स्वामी समर्थ. आज आपण आपट्यांच्या पानांची रहस्य कथा जाणून घेणार आहोत. दसऱ्यामध्ये वर्षानुवर्षापासून आपट्यांची पाने म्हणजे सोनं लुटण्याची प्रथा आहे. का लुटायची? कशामुळे ही प्रथा चालू झाली? ह्यामुळे आपल्या जीवनामध्ये काय फरक पडतो? तर ऐका ही कथा. कौत्साची गुरुदक्षिणा. कौत्स नावाचा देवदत्त ब्राह्मणांचा एक मुलगा होता. तो वरतंतू नावाच्या गुरुकडे पैठणला शिक्षण घेत होता. चौदा वर्षाचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर कौत्साने गुरुदक्षिणा द्यायची इच्छा व्यक्त केली. वरतंतूने पहिल्यांदा नकार दिला, पण नंतर कौत्साची परीक्षा घेण्यासाठी गुरुदक्षिणा मागितली. प्रत्येक वर्षाच्या शिक्षणापोटी एक कोटी सुवर्णमोहरा अशा चौदा कोटी सुवर्णमुद्रा त्याने मागितल्या. कौत्स रघुराजाकडे गेला. रघुराजा हा दानशूर म्हणून प्रसिद्ध होता. कौत्साने त्याच्याकडे चौदा कोटी सुवर्णमुद्रा मागितल्या. रघुराजाने नुकताच विश्वजित यज्ञ करून सर्व संपत्तीचे दान केले होते. त्याने कौत्साकडे तीन दिवसाचा वेळ मागितला आणि इंद्रावर स्वारी करून सुवर्णमुद्रा मिळवायचे ठरवले. इंद्राला हे समजताच त्याने कुबेराला शमी आणि आपट्यांच्या झाडावर सुवर्णमुद्रांचा वर्षाव करायला सांगितला. त्या संपूर्ण सुवर्णमुद्रा घेऊन कौत्स वरतंतूकडे गेला, पण त्याने चौदा कोटीच सुवर्णमुद्रा ठेवून घेतल्या. कौत्सानं उरलेल्या सुवर्णमुद्रा गोरगरिबांमध्ये वाटल्या. तेव्हापासून आपट्याची पानं सोनं म्हणून देण्याची प्रथा आहे. ह्यामुळे एकमेकांबद्दल प्रेम आणि बंधन दृढ होतं. त्यामुळे सणांचा आनंद आणि उत्साह वाढतो आणि सुख, समृद्धी, ऐश्वर यामध्ये भरच पडते. श्री स्वामी समर्थ.